वार्तामध्ये मी प्रतीक्षा झगडे स्वागत करत आहे. आपण बघत आहे रुणवाल प्लाझा इथे कोरस टॉवर जवळ एक झाड पडलेले आहे. नुकसान पती खूप झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
कमी करायचंय नुकसान, आम्ही त्याच्यासाठी आलेलो आहे.
सगळे लोकमान्यवाले इथं गाड्या लावून
तर काय सांगाल, कोणाला दुखापती झाले का?
सध्या या ठिकाणी एक अर्धा झालं आहे, झाड मोठं झाड पडलेलं आहे. गेल्या वेळेला अर्ध्या म्हणजे हार्डली दहा मिन दहा दहा ते वीस पावलांच्या अंतरावरच एक झाड पडलं. त्यावेळेला आम्ही महा महापालिकेला सांगितलं की ही जी धोकादायक तीन ते चार झाडं आहेत ही लवकरात लवकर तोडण्यात यावी. तरी महापालिकेने दुर्लक्ष केलं आणि या ठिकाणी हे झाड पडले. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु दोन ते तीन गाड्यांचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि महापालिकेला वारंवार सांगून पण जे रेप्युटेड एरिया आहेत, ज्या ठिकाणी खूप पैसेवाले लोक राहतात, असे वसंत विहार या साईडला वृक्ष छाटणी झाली, परंतु या ठिकाणी ज्या ठिकाणी गरीब लोक आपली गाडी पार्क करतात, आता तुम्ही जर बघू शकलात तर ही टी परमिटची गाडी आहे, ती लोक रोजगारासाठी आपली गाडी वापरतात. ती गाडी या त्या गाडीचं नुकसान झालं आहे. महापालिकेला वारंवार सांगून सुद्धा महापालिकेला वारंवार सांगून सुद्धा समजत नाहीये की या ठिकाणी जिथे खरीच ही दोन ते तीन अजून ह्या ठिकाणी एक अजून दोन झाडं अशीच आहेत जी धो धोकादायक परिस्थितीमध्ये आहेत, परंतु तरी महापालिकेचं या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. महापालिकेला मला हेच सांगायचं की ही जी दुर्लक्ष ही जी धोकादायक झाडं आहेत ती लवकरात लवकर तोडण्यात यावी.
बघतोय आपण महाकाली महानगरपालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे, लोकांचं नुकसान होत आहे, तरी लोक झोपलू नाहीत अजून.
हा ती पण झाड गेली. कुठं तुमचे हे कुठं?
फोन केला का?
आता जस्ट पोहोचलो.
नको असं.
ए मित्रा, पाठी राखी, कशाला पुढे पुढे जातो व्हिडिओ काढायला?
कोण मालक आहे गाडीचा?
गाडीचा मालक कोण आहे?